महाराष्ट्राचा अभिमान maharashtradinman.
दोन हजार चौदा मध्ये पंतप्रधान narendra modi यांचं सरकार स्थापन होताच काँग्रेसच्या नेतृत्वाखालील युपीए सरकारनं गहाण ठेवलेलं देशातील सोनं परत आणलं असे भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते संबित पात्रा यांनी मंगळवारी लोकसभेत सांगितलं. त्यांनी त्यांच्या खास शैलीत काँग्रेसनं गहाण ठेवलेलं सोनं मोदी सरकारनं सोडवलं असा सनसनाटी आरोप करून सदस्यांच्या टाळ्या मिळवल्या. पण त्याने केलेल्या या आरोपाचा, या विधानाचा जेव्हा अभ्यास केला तेव्हा या विधानात काडी मात्र तथ्य नसल्याचं समोर आलं. नेमकं काय म्हणाले पात्रा आणि काय आहे या प्रकरणातलं तथ्य, पाहूया या स्पेशल व्हिडिओमध्ये.
और उस समय पहली बार हिंदुस्तान के ऊपर वो त्रासदी आई थी कि देश के सोना को सड़सठ टन्स ऑफ गोल्ड इसको गिरवी रखा पड़ा था। और शंकर अय्यर जी कहते हैं कि मैं मुंबई के एयरपोर्ट में देख रहा था, चुपके चुपके गाड़ियां आ रही थी आरबीआई की और हिंदुस्तान के सोने को एयर इंडिया के एयरबस में लोड किया जा रहा था, हिंदुस्तान के बाहर भेजा जा रहा था। आप सोच के देखिए। और दूसरा हेडलाइन सभापति महोदया मैं पढ़ना चाहूंगा थर्टी फर्स्ट मई ट्वेंटी ट्वेंटी फोर का, R B I brings back home hundred tons of gold from United Kingdom. Narendra Modi ji के नेतृत्व में, narendra modi जी के नेतृत्व में एक लाख केजी सोना, एक लाख केजी सोना बाहर से चौबीस दो हजार चौबीस मई को हिंदुस्तान वापस आता है।
नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे maharashtradinman. खासदार संबित पात्रा लोकसभेत दोन हजार चोवीस पंचवीसच्या दुसऱ्या बॅचच्या अनुदानाच्या पुरवणी मागण्या, दोन हजार एकवीस बावीस साठी अतिरिक्त अनुदानाच्या मागण्या आणि दोन हजार पंचवीस सव्वीसच्या मणिपूर राज्य अर्थसंकल्पावरील चर्चेत भाग घेताना बोलत होते. युपीए सरकारने देशाचे सोने गहाण ठेवले होते, परंतु पंतप्रधान narendra modi यांच्या नेतृत्वाखाली मे दोन हजार चोवीस मध्ये एक लाख किलो सोने भारतात परत आणण्यात आलं असं पात्रा यांनी दोन वृत्तपत्रांमधील वृत्तांत संदर्भ देत सांगितलं. ते म्हणाले की दोन्ही सरकारमधील हाच फरक आहे. काँग्रेसच्या नेतृत्वाखालील मागील युपीए सरकारवर हल्लाबोल करताना पात्रा म्हणाले की जुलै दोन हजार बारा मध्ये त्यांच्या कार्यकाळात एकाच वेळी तीन पॉवर ग्रीड निकामी झाले होते आणि देशातील मोठी लोकसंख्या अंधारात बुडाली होती. या उलट भाजपच्या राजवटीत दोन हजार चोवीस मध्ये जेव्हा देशातील विजेच्या मागणीने सर्व विक्रम मोडले तेव्हा कोणताही ग्रीड बिघडला नाही, पात्रांनी असाही आरोप केला होता. पुढे ते असं म्हणाले की युपीए राजवटीचा काळ असा होता जेव्हा अनियोजित खर्च आणि अर्थव्यवस्थेवर बेपर्वा भार होता आणि हा धोरणात्मक पक्षाघात होता. उलट आमच्या कार्यकाळात तिजोरीतून बाहेर पडणाऱ्या प्रत्येक रुपयाचे निरीक्षण एटीसी करते. एटीसी म्हणजे अकाउंटेबिलिटी, टी म्हणजे ट्रान्सपरन्सी आणि सी म्हणजे क्लिअर व्हिजन. संबित पात्रा पुढे असंही म्हणाले की सरकार मणिपूरमधील अंतर्गत विस्थापित लोकांना मदत पुरवत आहे.
पात्रा यांनी काँग्रेस नेते राहुल गांधींवर टीका केली आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाचं कौतुक केलं. आता sambit patra काही बोलले म्हणजे ते काही वैश्विक सत्य असत नाही. त्यांनी केलेल्या या आरोपात किती तथ्य आहे हे आपणच तपासून पाहिलं पाहिजे. तर ज्या सोन्याबद्दल sambit patra बोलत आहेत ते सोनं जेव्हा गहाण ठेवलं होतं तो काळ होता एकोणीसशे एक्क्याण्णव सालचा आणि त्यावेळी चंद्रशेखर हे भारताचे पंतप्रधान होते. त्यांचं सरकार हे काँग्रेसच्या पाठिंब्यावर स्थापन झालेलं होतं. या काळात देश आर्थिक अडचणीत सापडला होता, परकीय चलन साठा संपला होता, त्यामुळे साहजिकच तातडीनं उपाययोजना करणं महत्वाचं होतं. अशा स्थितीत रिझर्व्ह बँकेने चारशे मिलियन इतका बलाढ्य निधी उभारण्यासाठी बँक ऑफ इंग्लंड आणि बँक ऑफ जपानकडं शेहेचाळीस पॉईंट एक्क्याण्णव टन इतकं सोनं देण्याचं कबूल केलं. हा एक अत्यंत महत्वाचा निर्णय होता. यानंतर पुन्हा काँग्रेसचं सरकार स्थापन झालं आणि डिसेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये नरसिंहराव यांनी गहाण ठेवलेलं सोनं सोडवलं, तेही एक महिन्याच्या आत. sambit patra यांनी दावा केल्याप्रमाणे narendra modi सरकारनं गहाण ठेवलेलं सोनं परत आणलं हा दावा पूर्णतः खोटा ठरतो, कारण फॅक्ट्सच तसं सांगतात. म्हणजे फॅक्ट चेक मध्ये तसं सिद्धच झालेलं आहे. sambit patra ज्या सोन्याबद्दल बोलतायत आणि पंतप्रधान मोदींचं कौतुक करतायत तो शंभर टन सोन्याचा साठा आरबीआयने युकेहून मे दोन हजार चोवीस मध्ये भारतामध्ये आणला होता आणि हे सोनं गहाण नव्हतंच मुळात, तर ते सुरक्षिततेसाठी परदेशात ठेवलेल्या भारताच्याच सोन्याचा भाग होता आणि ही एक नेहमीच्या धोरणाचाच भाग असलेली गोष्ट होती. त्यात विशेष किंवा अतुलनीय असं काहीच नव्हतं. sambit patra यांनी विनाकारण दिशाभूल करणारी माहिती दिली आणि तीही लोकसभेत. अर्थात भारतीय जनता पार्टीमध्ये असे अनेक उत्साही आणि वाचाळवीर नेते आहेतच जे धादांत खोटं बोलायला मागं पुढे पाहतच नाही. लोकसभेसारख्या संसदेच्या महत्वाच्या सभागृहात एक जबाबदार खासदार सरळ सरळ खोटी विधानं मोठमोठ्या आवाजात करत असेल तर हे संविधानिक परंपरेचं काय होणार हाही एक प्रश्न आहेच. ही फॅक्ट तुम्ही सुद्धा चेक करा आणि पहा की नेमकं sambit patra खरं बोलतायत की परिस्थिती काही वेगळीच आहे. धन्यवाद.